नमस्कार, कर्ज घ्या फक्त 10 मिनिटात. राज्य शासनाकडून टॅगलाईन देण्यात आली की 10 मिनिटात शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणार आहे. काय आहे सविस्तरमध्ये जाणून घेऊया की किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांचा बँकाकडून होणारा जाच कमी होणार आहे. केंद्र सरकारने देशातील केवळ 2च जिल्ह्यांमध्ये एक अनोखा प्रयोग राबवण्याचे ठरवले आहे. ॲग्रीस्टॉक या ॲपच्या माध्यमातून बघा, ॲग्रीस्टॉकच्या ॲपच्या माध्यमातून केवळ एका क्लिकवर आणि 10 मिनिटात 1.5 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज मंजूर होणार असून ते विनातारण थेट शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा होणार आहे. म्हणजे कुठलेही गहाण आपल्याला तिथे करावं लागणार नाही. Maharashtra तील बीड व उत्तर प्रदेशमधील फारुखाबाद या जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रकल्प येत्या मेपासून राबवण्यात येत आहे. राज्य सरकारच्या भूमी अभिलेख विभागाकडून गेल्या 2 वर्षापासून ई पीक पाहणी अर्थात पिकांची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी ॲप विकसित करण्यात आले आहे. याच ॲपच्या धर्तीवर केंद्र सरकारने देखील संबंधित देशासाठी एकाच ॲपमधून पिकांची नोंदणी करण्याचे ठरवले आहे. येत्या खरीप हंगामापासून देशभरात एकाच ॲपवर पिकांची नोंदणी केली जाणार आहे. ही नोंदणी शेतकऱ्यांची करावयाची असल्याचे एकूण पीक क्षेत्राचा अचूक अंदाज आणि नोंद तिथे येणार आहे. सातबारा याच्याशी जोडले जाणार आहेत आधार कार्डशी. पीक किसान सन्मान निधी योजनेचा PM किसान सन्मान निधी योजनेच्या शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी संलग्न करण्यात आले आहे. तसेच सर्व जमिनीही नोंदणी तपासण्यात येऊन त्याची सत्यता पडताळण्यात आलेली आहे. ई पीक पाहणी व जमीन नोंदीच्या माध्यमातून आधार घेऊन बीड व फारुखाबाद या 2 जिल्ह्यांतील सातबारा उतारे आधार क्रमांकाशी संलग्न करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यात आतापर्यंत 65% सातबारे हे आधार कार्डशी संलग्न करण्यात आले आहे. कर्ज देण्याची प्रक्रिया अधिक सुलभ व्हावी या दृष्टीने केंद्र सरकारने हे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. प्रक्रिया कशी असणार आहे? ॲप डाउनलोड आपल्याला करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये आपला आधार क्रमांक टाकल्यानंतर OTP पडताळणी झाल्यानंतर एक ID card, ID number तिथे आपला जनरेट होणार आहे. शेतकऱ्याला कर्ज हवे असल्यास तशी माहिती भरून खाते असलेल्या बँकांच्या कर्जाची ऑफर दिसेल. एक ऑफर स्वीकारून 10 मिनिटात प्रक्रिया करून कर्ज जमा होईल. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून 1,60,000 रुपये एवढीही कर्ज शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे डिपॉझिट होऊ शकणार आहे. तर चांगली स्कीम आहे, बट ती लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी राबवण्यात यायला पाहिजे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. धन्यवाद.